आज मी गेले 30-35 वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून काम करतोय आणि आमदार म्हणून काम करत असताना सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून रात्रंदिवस कार्यरत राहिलेलो आहे. आता पुन्हा एकदा तुम्हाला सर्व माय भगिनींना विनंती करायला आलो आहे की उद्याच्या 20 तारखेला तुम्ही घड्याळाच्या चित्राच्या समोरचं बटन दाबून मला पुन्हा विधानसभेमध्ये जाण्याची संधी त्या ठिकाणी द्या. आणि माझी खात्री आहे की आज तुम्ही ज्या जोशामध्ये इथं आलेला आहात, गावागावातून वाडीवाडीतून तुम्ही श्री गणेश यांचं स्थान रांजणगावला आलेला आहात, तुम्हालाही बाप्पाचं दर्शन झालं आणि मलाही तुमचं दर्शन झालं. कारण शेवटी कुठलीही गोष्ट जरी असली तरी ती गोष्ट एकदा महिलांना सांगितली की महिला बदलत नाहीत, महिला ह्या आपल्या विचाराबरोबर बरोबर राहतात. आणि म्हणूनच मला आपल्याला हे सांगायचं की या देशामध्ये जेवढी 140 कोटी लोकसंख्या आहे त्या 140 कोटी लोकसंख्येपैकी 50% लोकसंख्या ही महिलांची आहे. म्हणजे 70 कोटी जनता ही महिला आहे आणि ती महिला शिकली सवरली, चांगलं गायडन्स मिळालं, चांगली संधी मिळाली तर जगामध्ये चमत्कार करून दाखवू शकते. श्रीमती इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान असताना पाकिस्तानबरोबर केलेल्या लढाईमध्ये पाकिस्तानचा पराभव करून एका देशाचे दोन तुकडे केले. झाशीच्या राणीची गोष्ट आपल्याला माहितीच आहे. आणि अशा अनेक, मग अहिल्याबाई होळकर असतील, सावित्रीबाई असतील, जिजामाता असतील, यांनी सगळ्यांनी हे जे काम केलेलं आहे ते काम आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. श्रीमती इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान असताना पाकिस्तानबरोबर केलेल्या लढाईमध्ये पाकिस्तानचा पराभव करून एका देशाचे दोन तुकडे केले. झाशीच्या राणीची गोष्ट आपल्याला माहितीच आहे. आणि अशा अनेक, मग अहिल्याबाई होळकर असतील, सावित्रीबाई असतील, जिजामाता असतील, यांनी सगळ्यांनी हे जे काम केलेलं आहे ते काम आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आमची अपेक्षा हीच आहे की तुमचं सुद्धा कुटुंब पुढं गेलं पाहिजे, तुमचं सुद्धा काम उभं राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी काही आधार लागला तर तुम्हाला आधार दिला पाहिजे. आणि म्हणूनच 2.5 वर्षापूर्वी श्री एकनाथजी शिंदे, माननीय अजितदादा पवार, माननीय देवेंद्रजी फडणवीस या तिघांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेलं हे महायुतीचं सरकार आज शेतकऱ्यापासून, कष्टकऱ्यापासून, सामान्य माणसापासून तुम्हाला मदत करायचं काम त्या ठिकाणी करते. आज तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत काही सरकारने मदत केली, आनंद तुम्हाला सगळ्यांना झाला. माझ्या दृष्टीने त्याच वेळेला आनंद होईल की सरकारने सुरू केलेली जी दुसरी योजना आहे की या राज्यातल्या सगळ्या मुलींना ग्रॅज्युएशनपर्यंत एक रुपयासुद्धा न घेता शिकवायचं आणि आपल्या मुली ज्या वेळेला शिकतील, आपल्या मुली ज्या वेळेला शिकतील त्यावेळेला एक नाही तर दोन प्रपंचाचा त्या ठिकाणी विकास होऊ शकतो. एक सासरचा पण होऊ शकतो आणि माहेरचा पण होऊ शकतो. आणि म्हणून या नारी शक्तीला महत्त्व आहे. आज देशाच्या राष्ट्रपती महिला आहेत, आदिवासी महिला आहेत. काही लोक खोट्या नाट्या अफवा पसरवतात की आता तुमचं आरक्षण जाणार आहे. अरे, देशाची राष्ट्रपती महिला असून आदिवासी असल्यानंतर चंद्र सूर्य असेपर्यंत या देशाच्या आरक्षणाला कोणी हात लावू शकत नाही. ही बाब तुम्ही लक्षामध्ये घ्या. शेवटी आरक्षणाचा फायदा काय? एक तर सरकारी योजना, मग त्या वैयक्तिक लाभाच्या योजना असू देत, नाहीतर सार्वजनिक विकासाच्या योजना असू देत, त्याच्यामध्ये मदत करण्याच्या दृष्टिकोनातून या सगळ्या योजना आपल्यापर्यंत पोचवायचं काम देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आणि बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी केलं. आज आपल्याला आपल्या भागामध्ये विकास करायचा.